रामेश्वर मानवता रामेश्वर या पवित्र अशा गावात सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक आजच्या या पत्रकार वार्तामध्ये press कॉन्फरन्समध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सर्व थोडंसं थांबवा मागे. सर्वजण आज एका अतिशय आगळ्या वेगळ्या क्षणाचे साक्षीदार होतो आहोत. ही पत्रकार परिषदच मुळात एका चांगल्या उदात्त हेतून एक जगावेगळा उपक्रम आपल्या सर्वांसमोर घेऊन येण्यासाठी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर vishwanath karad यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की रामेश्वर रुई हे गाव मराठवाड्यातील एक असं ऐतिहासिक आणि तर या ठिकाणी या गावाला यज्ञभूमी म्हणून देखील ओळखलं जातं. पौराणिक काळामध्ये इथे अनेक यज्ञांचं आपल्याला यज्ञकुंड सापडलेले आहेत. ऐतिहासिक महत्व सुद्धा आहे. प्रसिद्ध असे पेशवे आणि निजामामधला तह या गावामध्ये झालेला आपल्याला इतिहास माहिती आहे 17व्या शतकामध्ये. या गावामध्ये 1941 साली आदरणीय विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर vishwanath karad यांचा जन्म झाला आणि तेव्हापासून सर पुढे त्यांचा संपूर्ण प्रवास, त्यांचं शिक्षण वेगवेगळ्या माढा असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, पूर्ण करत जगप्रसिद्ध अशा COEP जे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे या ठिकाणी सरांनी आपलं बॅचलर्स आणि मास्टर्स असं शिक्षण कंप्लीट केल्यानंतर तिथून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. 20 पुन्हा MIT चं रोप हे लावलं आणि त्याचा आज विशाल वटवृक्ष झालेला आपण सर्व पाहतो. की आज आहे हे केवळ शिक्षण क्षेत्रापुरतं सरांनी मर्यादित न राहता त्यांच्या कर्तृत्वाच्या अनेक पैलू आपण सातत्यानं गेली अनेक वर्ष अनुभवतो आहोत. गेली 40-50 वर्ष सर आपल्या कर्तृत्वात दरवेळी एक नवा आयाम त्यामध्ये ऍड करत आपल्या सर्वांसमोर एक एक वेगळा उपक्रम घेऊन येत आलेला आहे. मग असे असंख्य उपक्रम सांगता येतील. ज्या रामेश्वरमध्ये आज आपण इथे बसलेलो आहोत, या रामेश्वरमध्ये प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर असेल, बाजूलाच असणारी जामा मस्जिद असेल, तथागत गौतम बुद्धांचा बुद्ध विहार असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मृती भवन असेल, किंवा हा आपल्या आता पत्रकार परिषद तिथे होते तिथे असणारा रामरहीम मानवता सेतू असेल, गोपाल भवानचं मंदिर असेल, असे अनेक वास्तुकलेतील दैदिप्यमान प्रकल्प सरांनी या छोट्याशा गावामध्ये एक ऋणा या गावाचा प्रती असणारी आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आतापर्यंत सरांनी सातत्याने करत आले. हे तर गावापुरतं झालं, पण भारतवर्षामध्ये अगदी चायना बॉर्डर असणारा बद्रीनाथ धामचं सरस्वती नदी ज्या ठिकाणी उगम होत आहे त्या ठिकाणी माता सरस्वतीचं मंदिर आपण आता चित्रफीत पाहिली की सरांचं कर्तृत्व आज जगभरातील अनेक विविध प्रांतामध्ये तितक्या दिमाखानं सरांना मिळतो आहे, सन्मान मिळतोय, त्यांच्या कर्तृत्वाची दखल घेतली जाते. अमेरिकेमधल्या उता व्हॅली मध्ये असणारा सिलिकॉन आपल्या सॉल्टलेक सिटीमध्ये सरांचा जो सन्मान झाला तो खऱ्या अर्थानं सरांच्या कर्तृत्वाचा सन्मान. पण हे सरांचं मोठेपणी सर सातत्यानं सांगतात की हा त्या वारकरी परंपरेचा, माय माऊलीचा, ज्ञानेश्वर माऊलींचा आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचा हा सन्मान आहे. तर लहानपणापासून आपल्यावर झालेले वारकरी संस्कार आणि वारकरी धर्माची पताका आपल्या आपण अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा असं म्हणतो, त्या सर्व आनंद होतोय की ही पत्रकार परिषद आज सरांच्या मार्गदर्शनामध्ये आपण आयोजित केली आहे. कारण की आपण ज्या वास्तूमध्ये आता बसलो आहोत या वास्तूचा लोकार्पण सोहळा लवकरच या ठिकाणी संपन्न होणार आहे. ही देखील एक वैशिष्ट्यपूर्ण वास्तू आहे आणि ह्या संदर्भानं आपण या ठिकाणी ही पत्रकार परिषद आहे. या वास्तूचा प्रत्यक्ष अनुभव आपल्या सर्वांना यावा याच कारणानं ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी अधिक वेळ न घेता आपला आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, कुटुंब प्रमुख, विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर vishwanath karad सर यांना विनंती करतो की त्यांनी आणि या वास्तूशी आपल्या सर्वांना या ठिकाणी संबोधित करावं. आदरणीय विश्वधर्मी प्राध्यापक.
आपल्या सर्वांना जाणीव असावी की रामेश्वर रुई हे आमचं छोटं गाव, 1,500 वस्तीचं. आमच्या ज्येष्ठ भगिनी ज्याला पूर्ण ब्रह्मयोगिनी असं म्हटलं आहे, पूर्ण ब्रह्म, त्यांचा त्याग आणि समर्पण सांगतो. आपल्यापैकी बरेच जण पहिल्यांदा आपण भेटतो आहोत. आमचे काही मित्र त्यांना याची जाणीव असेल, ऐकलं असेल बऱ्याच वेळा, पण त्याचा पुन्हा ये हृदयीचे ते हृदयी घातले असा विषय आहे. आठवत नाही. माझे धाकटे बंधू ते 3 वर्षाचे, मी 4-4.5 वर्षाचा होतो, पण मला त्यांच्या घराच्या शेजारी त्या ठिकाणी आहे तोही लातूरचा डॉक्टरांनी फार अतिशय जड अंतकंदू आणि बाकी, आणि मी 8-8:30ला तिथं आलो पुण्यावरून. रेल्वेची एक पद्धत होती, हजारो 10,000 लोक असले, एक अन्नदानाची एक प्रथा होती.
म्हणायचे. तर मी आलो तर त्या पूर्णपणे डिक्लेअर झालं होतं. मी आलो, माझी मिसेस मागे होती बरोबर, नाना होते, अण्णा होते. तर मी आल्यावर अक्काबाई मी आलोय, डोळे उघडले गेले नाही, दोनदा तीनदा हाक मारली तरी, कारण का मी आलोय म्हटल्यानंतर अक्का जवळ घेऊन आला. पण माझ्यापेक्षा त्यांचं जास्त प्रेम माझ्या बंधूवर होतं, धाकटे बंधू. तर त्यांना मी म्हणलं, नाना तुम्ही त्यांच्या कानात सांगा ना की अण्णाभाऊ आलेत, एकदा फक्त एक मिनिटभर डोळे उघडा. आणि माझी मिसेस मागे उभी आहे, बाकीचे लोक उभे आहेत. आणि नानाने शेवटी त्यांच्या कानात ओरडून सांगितलं की काका अण्णाभाऊ आलेत पुण्यावरून. एकदा दोनदा म्हटल्याबरोबर डोळे उघडले गेले. डोळे उघडले आणि असं पाहायला सुरुवात केली. अण्णा, माझी मिसेस मागे होती, ती म्हणली काय तुम्ही सांगताय डॉक्टर साहेब, तुम्ही तर सांगितलं ते गेल्यात म्हणून 2 तासापूर्वी. नानाने सांगितल्यावर त्यांनी डोळे उघडले. हे मी चमत्कार सांगत नाही, मी एक इंजिनियर आहे, मला IT computer याची जाणीव आहे, गुगलची जाणीव आहे, हे सगळं समजतं. या बॅकग्राऊंडवर हे निवेदन मुद्दाम तुमच्यासमोर करतोय, कारण का तुम्ही आपल्या घरची माणसं आहात सगळी, कुणाची माझी ओळख सर्वांची नसली तरी तुमच्या अंतःकरणामध्ये एक भावना आहे की कुतूहल आहे असं मी मानतो. आणि त्याच्यानंतर पुढचा इतिहास फार मोठा आहे आणि तिथं प्रत्यक्ष ते चंदनामध्ये आणि तुळशीमध्ये त्यांचं दहन झालं, तो हात वर केला गेला, अशा बऱ्याच कथा आहेत पुढच्या. पण तेव्हा संजय उपाध्याय आमच्या इथं शेजारी जे बसले, हे नटसम्राट केशवराव दाते हे नाव तुम्ही जर ऐकलं असेल तर त्यांचे इकडे सिनेमामध्ये काम करणारे फार मोठे लोक आहेत. तर सांगायचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इथं जाणकार मंडळींचा हा मेळा आहे आणि आपण एकमेकांना जनावरांच्या मोठ्या शाळा भरायची, जनावरं सकाळी रानात चरायला गेली की झाडून काढायचं, शेण काढायचं, तिथं शाळा भरायची. मोठा इतिहास आहे लांब. पण तिथं तुळशी उगवल्यात त्या ठिकाणी एक अजून दगड आहे तिथं त्या ठिकाणचा, त्याला गोपाळबुवा महाराज असं म्हटलं जातं. हे श्रद्धेचं ठिकाण या भागात. मला माहिती असावं की तुम्ही कुठे आलाय.
हॉल असतो का आकाशाला भिडणारा? भारताचे मोदी असतील, आपण कोणी सर्व असो, आपण सगळेजण दार बंद करून आत बसलो 2 वर्ष दिवस. त्याला आकाशा एवढा. तुकाराम महाराजांनी हा शब्द उच्चारला, ते अणुरेणू तोकडा, म्हणजे लहानात लहान लहानात लहान लहानात लहान कण, पण ते कोरोना व्हायरस असं म्हटलं गेलं. आणि त्याच्यानंतर लिखाण बंद झालं. 1.5-2 वर्ष कोरोनाने अमेरिकेमध्ये मेले, धारावीच्या झोपडपट्टीत नाही मेले, अमेरिकेत मेले, इटालीमध्ये मेले. तुम्ही माहिती, तुमची कोणती ती विद्रूप अशी शक्ती आहे की ज्याचा असा परिणाम झाला? अफगाणिस्तान असेल, हा काय प्रकार आहे? आपल्या देशामध्ये राजकारणाबद्दल बाकीचं नसलं तरी तुम्हाला सर्व माहीत आहे राजकारणाची दिशा कशी आहे ती, कुठलं हे तुमचे तुम्ही ठरवायचं. परंतु हे आता गुगल म्हणा, कॉर्पोरेशनचे बाकीच्या गोष्टी म्हणा, नॉलेजबद्दलचं चर्चा म्हणा, हे सर्व तुम्हाला अवेलेबल आहे. आता इथं बसलोय आपण आणि मी इथून आता क्लिक अमेरिकेशी करू शकतो तुम्हाला, तुम्ही जाल जाणार. ह्याच्यात मी काही नवीन सांगत नाही तुम्हाला. अरे ते त्यांना ठोकू नका बनवते.
आवाज करू नका.
तर तुमच्याकडे सर्व सिस्टीम्स आहेत. नॉलेजबद्दल काय शब्द होतो?
Knowledge to information to knowledge, knowledge to wisdom.
नाही, ते
तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
आपण आता जी भाषा बोलतो तर ही जी सिस्टीम, काल मी माझ्या पुतण्या डॉक्टरेट आहे, 125 वर्षात डॉक्टरेट केली इंग्लंडमध्ये, 125 वर्षात, 5 वर्षे लागतात. 125 वर्षात ज्यांनी डॉक्टरेट केली तो नानांचा मुलगा आहे, त्यांनी हे बसवून गेला सर्व. त्याला मी सांगितलं हे बसवून पाहिजे, महामोठी पत्रकार मंडळी येणार आहे. पण तुम्हाला जाणीव आहे की तुमची जर बातमी आता द्यायची असेल तर तुम्ही क्लिक केलं की जगात कुठेही बातमी जाऊ शकते आणि तिथून चालतं की जग कसं चालवायचं आणि कसं नाही चालवायचं. आणि जग कसं चाललेलं आहे तुम्हाला स्वतःला माहीत आहे, कोणी पक्षाचे असाल ते. परंतु या बॅकग्राऊंडवर एकच झाल्यानंतर त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन येतं, इन्फॉर्मेशनचा डेटा येतो, डेटा फीड केला जातो आणि त्याच्यामधून शहाणपण आलं तर बघण्याचा प्रयत्न आहे. आता शहाणपण कशाला म्हणावं? इन्फॉर्मेशन, नॉलेज आणि विजडम.
पायरीवर आपण आहोत सगळेजण आणि या सर्व बॅकग्राऊंडवर या ठिकाणी इथं वडाचं झाड होतं फार मोठं आहे आणि हनुमान उभा आहे तिथं पिंपळाला अश्वत्थ वृक्ष म्हणतात. आपल्या समाजामध्ये एक संस्कृती आहे, त्याच्यामध्ये त्याला अश्वत्थ वृक्ष असं म्हणतात, विष्णूचा अंश असं म्हणतात. वड हा एक ऋषी आहे फार मोठा. या बॅकग्राऊंडवर इथं मी येत असे लहानपणी 9 वर्षाचा असताना आणि प्रतिदे दुसऱ्याबद्दल वाईट विचार येऊ देऊ नको. आणि तिसरं मागितलं माझा पहिला नंबर येऊ. पहिला नंबर आला की नाही पुढचा इतिहास सांगतो, पण पहिल्या नंबरपेक्षा सुद्धा मला सद्बुद्धी दे आणि पुढे मात्र ते हे ठिकाण आहे. इथं जे चाललं चर्चा की या ठिकाणी काढता आणि सुदैवाने मी जेव्हा आई गेली म्हणून सांगितलं तुम्हाला, मी सेवत नाही, तो कावळा पिंड सेवत नाही. अनेकांनी प्रार्थना केल्या वडिलांनी, हे विश्वास बसण्यासारखं नाही. आम्हाला आईचा चेहरा तर कळत नाही, परंतु कुंकू पुसून टाकलं, पुन्हा राग घेतली. मला ओझरतं आठवतंय सर्व. हे का the chaos, confusion, bloodshed, massacre, terrorism and violence, 5 शब्द आहेत. आणि याचं संमेलन महाराष्ट्र, महाराष्ट्रापेक्षा भारत आणि भारतीय संस्कृती आणि परंपरा ज्याच्यामध्ये काय चाललंय त्याच्याबद्दल मी कॉमेंट करत नाही. पुन्हा तर जे घडलं भयानक आणि आता जे गाझापट्टीमध्ये आणि इथं जे चालू आहे भयानक भीतीदायक. रस्त्यावरून तुम्ही गाडी चालवून
Intelligence. Artificial intelligence.
आता गुगल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शब्द आहेत, हे ज्ञान स्वरूप आहे आणि म्हणून पाठीमागे ज्ञानेश्वरांचा पुतळा. आणि नेमकं मी इथं आलो ज्या दिवशी काम हे करण्याकरता 15 दिवस 20 दिवस आला, पण हा त्यांचे ते शब्द आहेत. आणि बुद्धाने 2600 वर्षापूर्वी पंचशील आणि त्याच्याच अगोदर 2600 वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धाने या जगामध्ये मी 98 साली 25 आणि 2 27 वर्ष झाली मी सेकंड पार्लमेंट ऑफ पुण्यामध्ये मी लोक आले होते चायनापासून, आणि तिथं ठराव झाला की दुसरी परिषद स्वित्झर्लंडमध्ये घ्यायची.
शहाणपण शिकवण्याकरता नव्हे, या बाबतीमध्ये जी फुल press. आणि मग त्यांनी परत पूर्ण नाव लिहिलं आणि खाली इंडिया असं लिहिलं. आणि इंडिया लिहिल्यामधून तो मॅनेजर बघत होते, लढचा मनुष्य मॅनेजर तिथला, त्याने इंडिया म्हटल्याबरोबर तर महात्मा गांधी आणि गौतम बुद्ध हे दोनच नाव घेतले. नेते अनेक असतील, परंतु महात्मा गांधींचे 127 पुतळे जगामध्ये आहेत. आणि महात्मा गांधींनी जे काही झालं तर आईन्स्टाईनची त्यांची भेट झाली होती गांधी आणि ते तत्व, ती दिशा, तिथले हे ग्रस्त माझे बंधू आहेत ते त्यांनीच खरं आळंदीमधला जो transformation of pilgrim centres into knowledge centres ही रचना केली आणि त्यांनीच हे लिहिलंय. राजकारण काय चाललंय ते तुमचे तुम्ही जाणून घ्या. माझी आई कुठे आहे मला माहिती नाही, माझे वडील आता कुठे आहेत मला माहिती नाही, पण ते आत्मा हा अविनाशी आहे. त्याचं शरीर, बुद्धी, आत्मा आणि मन चार गोष्टी आहेत. त्या चार गोष्टीबद्दल जर विचार केला तर मन हे सर्वात चपळ आहे, ते चालतं. तीही संस्था आहे, तीही संस्था काही जे कळलं आपल्याला ते सांगलं नाही, पण याचं ज्ञान असणं गरजेचं आहे आणि ज्ञानातून आत्मज्ञान असणं गरजेचं आहे. स्वतःला स्वतः जाणणं आणि स्वतःचे शब्द जरी काही असले तर हे काय दर्शवतं तर ईश्वरीय अस्तित्व दर्शवतं. संवाद करून, समजून घेऊन थोडं जगाला थोडं कणभर आपल्याला जे शिकवलं ईश्वराने, आईवडिलाच्या आशीर्वादाने, ते थोडंसं इतरांनाही सांगावं. त्याचं केंद्र त्याला अल्पत घेतली पहिली पहाटे 15 ऑगस्टला, तर ते घेतल्यावर ते एवढंच म्हणाले की मी पहिला प्राईम मिनिस्टर नंतर मी वाटलं की तुमच्यासारखी जाणकार माणसं की याचा संदेश महाराष्ट्रात नव्हे, भारतात नाही, संपूर्ण जगभर वसुधैव कुटुंबकम असा शब्द आहे. हा शब्द याला लागू मध्ये मराठवाड्याच्या घडली गेली. 154 रुपयाची सायकल घ्यायला पैसे नव्हते सुरुवातीला, आणि इथंच ती मला सद्बुद्धी दे आणि जगाला असं मला वाटतं. तेव्हा मी आता आपल्याला तुमच्या मनात काही जे शंका असतील किंवा काही विचार असतील तर जरूर बोला, सूचना करा आणि एकत्र मिळून काम करूया. जिल्ह्यातलं हे केंद्र व्हावं आणि असं काही उभं राहावं.
स्वर्गारोहणचा मार्ग काढला गेला. तिथं पुतळे उभे राहिले सर्व धर्मराजापासून सर्व. काही कारण नाही ना, आपल्याला काही पैसे जास्त होत असताना अशा अनेक चमत्कार, ती कल्पना कशी सुचली, काय झालं माहीत नाही, पण मला त्याच्या विश्वशांतीच्या विश्वकल्याणाच्या कार्यासाठी आपलं हे कार्य आहे आणि चालू काम आहे. मला असं वाटतं की काही याच्यात काही चुका असतील, काही सूचना असतील तर त्याही सांगा आणि एकत्र काम करून निश्चितपणे हे ठिकाण जगाच्या पाठीवर आता 14 तारखेला एक समारंभ आहे, अर्पण सोहळा आहे. हे जे भवन आहे तर हे भवन जगाला अर्पण करण्यासाठी आणि इथे कॉम्पी असा तो पवित्र दिवस आहे. पण महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री, तुम्हाला माहीत असावं, लालबहादूर शास्त्रींचे चिरंजीव इथे येणार आहे त्या दिवशी, आणि गावचे लोक असतील, असे अनेक जण भारतातले मोठे विद्वान 14 तारखेला सकाळी 9:15 वाजता ती मंडळी आहेत बरीचशी, मानागावचे लोक आहेत त्या ठिकाणी, चायना बॉर्डरची मंडळी आहेत आणि डेहराडूनमध्ये किंवा तिथं सरस्वती मंदिर बांधलं गेलं या नावाने,
ते भगतसिंग.
राज्यपाल, असे अनेक मोठी माणसं त्या दिवशी इथे येणार आहेत. तर आपण सर्वांनी या कार्याची वेगळी भावनातून घडावा करता जाऊ शकतो. मग इथे ट्रम्प असले तरी त्यांनाही कळणार नाही की या ठिकाणी असं काहीतरी चाललं आहे. आणि इकडं चायना असो, युरोप असो, हे सर्व देश आणि काय रचना आहे आणि मेसेज काय तू बोल काय
सर, आपण अतिशय सप्रेम, आपल्याला असं वाटत नाही की कोणत्या शहरात असा एक सुंदर प्रकल्प उभा करावा आणि त्या निमित्तानं
जावा तिथं 5 पांडव आणि द्रौपदीचे पुतळे उभे राहावे आणि जगातला सर्वात biggest dome in the whole world, शब्द लक्षात ठेवा, in the known human history for the first time in the whole world, Vishwanath Karad world peace dome नव्हे, संत.
पुढेच.
तेव्हा महत्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा मी तिथे गेलो, ऑक्सफर्डला गेलो, तिथं सभा घेतली, केम्ब्रिजला गेलो की पाय ते रस्त्यावरचे आपले बाकीचे बँड वादक किंवा कोणी असे नाही, वाजंत्री नव्हे. आणि 450 संगीत. मी इथून निघालो, माढ्याला गेलो, सोलापूरला गेलो, पुण्याला गेलो, पुण्याच्या जवळ आळंदी आहे, देहू आहे.